खोपोली शहरातील आज शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी खोपोली पोलीस स्टेशन या ठिकाणी पत्र देण्यात आलं. यावेळी पत्र देताना त्यांनी म्हटलं की जे आजू अबी आबू आजमी यांनी जे बेताल वक्तव्य केलं त्या संदर्भातला हा पत्र आहे आणि दुसरं संतोष देशमुख याच्या खुनातील आरोपींना भर चौकामध्ये फाशी देण्यात यावी अशा मागण्या घेऊन त्यांनी हा पत्र खोपोली पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलं व सर्व शिवसैनिक व शहर अध्यक्ष व सर्व शिवसैनिक व कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे, जय शंभूराजे.
बीड जिल्ह्यातली जी घटना झालेली आहे, संतोष देशमुख यांची जी हत्या आणि त्याचे जे फोटोज आपण मीडियावर पाहत आहोत, तर ते फोटो आम्ही महिला म्हणून नाही बघू शकत, कारण ज्या वेदना आज त्याची बायको जी सहन करत असेल तर त्या वेदना आपण त्याची म्हणजे काय बोलू शकतो ह्या नराधमांना, की ह्या मानवतेलाही काळीमा फासणारी जी घटना आपण आज पाहतोय. तर आम्ही सगळ्या महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही तिथे निषेध व्यक्त करतोय आणि अशा नराधमांना एक फाशीची शिक्षा, चौकामध्ये फाशी शिक्षा दिली तरच त्या त्यांच्या पत्नीला, एक महिला म्हणून आम्हाला तरी वाटतं की त्यांच्या पत्नीला न्याय मिळेल असं आम्हाला वाटतंय आणि त्याचा निषेध करण्यासाठी असं आम्ही निवेदनाचं पत्र पण आज देण्यासाठी आम्ही सगळ्या महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकारी पदाधिकारी आज इथे उपस्थित आहोत.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या केली गेली त्या नराधमांना खऱ्या अर्थाने भर चौकात फाशी दिली पाहिजे. आणि आत्ताच ज्यांनी तपाचे आमदार आबू आजमी यांनी जे काही गैरवर्तन केलं, ज्या पद्धतीने त्यांनी औरंगजेबाबद्दल जे वक्तव्य केलं आणि ज्या भावना शिवप्रेमींच्या दुखावल्या, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील त्याच्या उद्रेक त्या ठिकाणी झाला. आणि सभागृह गृहातून देखील आज आपण पाहिलं अधिवेशन चालू आहे, त्यामधून देखील त्यांना निलंबित केलं गेलं. आणि म्हणूनच जे काही दोन महिन्यापूर्वी जी हत्या त्याला म्हणजे संतोष देशमुख सरपंच यांची जी झाली आणि ती निर्घृण हत्या झाल्यानंतर जे वाल्मिक कराड असतील तर त्यांचे जे काही साथीदार असतील ते सर्व नावं आपल्याला माहिती आहेत. अनेक दिवस हा प्रकरण चाललेला आहे, परंतु अजूनपर्यंत त्यांना ते तो खटला फास्ट ट्रॅकवरती चालवावा आणि त्या नराधमांना भर चौकामध्ये फाशी व्हावी आणि त्यांना जे सहकार्य करणारे किंवा त्यांच्या मागे असणारे सूत्रधार त्यांना देखील सह आरोपी करून त्यांना देखील कडक त्या कडक शासन झालं पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. हे आमच्या खोपोली शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन आणि जी भावना व्यक्त करून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. आणि संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या वतीने देखील शिवसेना हे आंदोलन आणि हे निवेदनाचं काम सुरू आहे.